बातमी समृद्धी महामार्गावरील आकारण्यात येणाऱ्या टोलची आहे. तुम्ही जर समृद्धी महामार्गावरून प्रवास करत असाल तर या बातमीकडे जरा लक्ष देऊन पहा. समृद्धी महामार्गावरील टोलची कराळे मास्तर यांनी पोलखोल केली आहे. समृद्धी महामार्गावरती टोलच्या नावाखाली लूट होत असल्याचा आरोप कराळे मास्तरांनी केलाय. Wardha वरून Nagpur ला जाताना मुंबईपासूनचं टोलचे पैसे कापले जात असल्याचं ते म्हणाले. तर कराळे मास्तरांनी टोलचा झोल कसा उघड केलाय त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नमस्कार मी पोट्टो, हे समृद्धी expressway वरचा ह्या शेवटलं Nagpur चं टोक आहे, जिथून आपण एक्झिट होतो आणि मग इकडं Nagpur कडं निघतो. तर इथं आम्ही Wardha वरून आलो आणि Wardha वरून आल्याच्या नंतर आमची गाडी याकी टोल प्लाझावर जशी चालली तर गपकन तो दंड्यावर तर गेला. आता दंड्यावर तर गेल्यावर आम्ही गपकन गाडी काढणार आहे ना भाऊ, तर आम्ही काढली. आम्हाला का माहीत का कोणाच्या टोल त्या फास्टॅगनं दंड्यावर तर गेला. आता तो दंड्यावर तर गेल्यावर आम्ही Nagpur ला आलो. Nagpur ला आल्यावर ह्या दंड्या काही वर तर गेला नाही. यायनं दुसऱ्याच्या गाडीच्या ड-, ठीक आहे फास्टॅग हे केला, कॅप्चर केला आणि आमचा दंड्या उचलला. याच्यात आमची का गलती आहे? आमची गाडी चालली, आम्ही इथून इथं आलो. इथं आल्यावर मुंबईपासून पैसे कटले. हा एम एस आय डी सीचा रूल आहे आणि एम एस आय डीच्या रूलनुसार मुंबईपासून पैसे कटले आणि मला मेसेज येते तीन दिवसानं. म्हणजे एखाद्या घंट्याचे पैसे कटले जरी तर तो तीन दिवसानं कायले मराले पाहत जाते. शासनाला विनंती आहे का हे सॉफ्टवेअरमध्ये तुमच्या दुरुस्ती करा. मॅन्युअली पोट्याले तिथं बटन दाबाचे अधिकार द्या का या नंबरची गाडी क्रॉस, ठीक आहे, क्रॉस फास्टॅग रीड करून इथून गेली बा.